आजची सर्वात मोठी बातमी. ऊस गाळप हंगाम सुरू होण्यापूर्वीच कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळमध्ये ऊस दराचा मुद्दा चांगलाच तापला आहे. कारखानदारांना आंदोलन नको असेल तर त्यांनीच सप्टेंबर अखेरपर्यंत ऊस दराचा तोडगा काढावा, अशी आक्रमक भूमिका आंदोलन अंकुश संघटनेने घेतली आहे. आज शिरोळ येथे शेतकरी वजन काट्यावर अंकुश या संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी बोलताना संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी कारखानदारांवर थेट हल्लाबोल केला. गेल्या हंगामात साखर, बगॅस आणि मळीचे दर उच्चांकी पातळीवर पोहोचले होते. कारखान्यांना झालेल्या प्रचंड नफ्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना गतवर्षीच्या ऊसाचा दुसरा हप्ता स्वतःहून द्यायला हवा होता, असे ते म्हणाले. चुडमुंगे यांनी आकडेवारी सादर करत सांगितले की एका टन ऊसातून कारखान्यांना सर्व उपउत्पादनांसह सहा हजार सहाशे चाळीस रुपयांचे उत्पन्न मिळाले. सर्व खर्च वजा जाताही त्यांच्याकडे तीन हजार सहाशे रुपये शिल्लक राहतात. यातील फक्त तीन हजार दोनशे रुपयेच त्यांनी शेतकऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे उर्वरित रक्कम सप्टेंबर अखेरपर्यंत तात्काळ द्यावी, अशी त्यांनी मागणी केली. चुडमुंगे यांनी घोषणा केली की याच मागण्यांसाठी सोमवार पंधरा सप्टेंबर रोजी मोटारसायकल रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीच्या माध्यमातून शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना तसेच दत्त आणि गुरुदत्त साखर कारखान्यांना निवेदन दिले जाईल.
त्या दोन तीन वर्षामध्ये ऊसाच्या हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना ऊसाच्या तोडी घेऊन येत म्हणून आपण बऱ्यापैकी तयार केलेलं आहे. शेतकऱ्यांचं मत आपल्याबरोबरच आहे. शेतकरी सजासजी ऊसाच्या तोडी घ्यायला तयार होत नाही, वस्तुस्थिती आहे. कारखानदारांची पूर्णपणे दरवर्षी कोंडी आहे, पण या बगलबच्चांच्या मार्फत हे कारखाने टामटूम सुरू करायचा प्रयत्न करतात आणि तिथं आपण रस्त्यावरचा संघर्ष करायला गेल्या दोन वर्षामध्ये कमी पडलोय आणि म्हणून या.
एकंदरीत कारखाने लवकर सुरू होऊन शेतकऱ्यांचा ऊस लवकर तुटावा अशीच भूमिका आहे, पण त्यासाठी शेतकऱ्यांच्या हक्काचा योग्य भाव मिळणे आवश्यक आहे. या मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अटळ असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. तर या होत्या आजच्या घडामोडी. पुढील अपडेटसाठी पाहत रहा Geeta Sangharsh News.